तर मुस्काड बघू शकताय माझं कसं दिसतंय. मुस्काड मुस्काड शब्द कोणी ऐकला का कधी? ही आमची उस्मानाबाद धाराशिवची भाषा आहे. आणि हे एवढा अवतार बघून तुम्हाला काहीतरी वाटतच असन की मी भाकरी केल्या असतील किंवा स्वयंपाक केला असेल.
भाऊंनी भाकरी केल्यात आज चक्क.
मी नाही गेलेल्या, तर माझ्या बहिणीच्या लग्नाची तयारी करतोय, तिला मी भाकरी शिकवतोय, चपात्या शिकवतोय. तर पहिला व्हिडिओ झाला भाज्या कशा नीट करायच्या, दुसरा व्हिडिओ झाला तो का हे आजचा. आता ती लय मोठा सस्पेन्स, ही थोबाड सगळे वाट लागलेली आहे, भाकरच थोबाडावर पडलेली आहे.
नाही नाही
असू द्या.
नाही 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 नाही, हे नाही सांगायचं आपलं.
हा बरं. हा तर ही तोंड कशामुळे झालंय तर तुम्हाला बघायचंय तर प्रगती Gaware यूट्यूब चॅनलला बघायला मिळेल.
हो, आणि लवकरच तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. खूप इंटरेस्टिंग झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत आम्ही कॉमेडी व्हिडिओज करतो, पण असे व्हिडिओज आम्ही आतापर्यंत केले नव्हते.
हा हा
आणि एवढं पिठाचा राडा झालाय, खूप खूप जास्त गमती जमती झालेले आहेत. कारण की आजच्या शूटला सुद्धा इकडे तुम्ही मला पण बघू शकता. याच्यावर थोडीफार आयडिया तुम्हाला येऊ शकते, पण सांगते की सगळेच जण माझ्या लग्नाची एवढी घाई करतात ना, त्याच्यामुळे कंटेंट सुद्धा आता त्याच्यावरतीच आहे.
हा
खूपच मोठा धप्पा तुम्हाला मिळणार आहे.
तेव्हा तिकडं काय चालू आहे, तिला लय स्वयंपाक करायचा जोर आहे. आता का जमत नाही तर जोर यायला लागलाय आणि लग्न करायच्या टायमाला पळून जाईल हिच्यासारखी. आपले व्हिडिओचं सोनी नाव जे दिलंय तर सोनी खरंच ओरिजिनल नाव आहे.
पण मला स्वयंपाक येतो.
लाडाने सगळ्या घरी ताईला सोनीच म्हणतात. आणि आता बघूया, आम्ही जुनं नवीन कॅरेक्टर चालू केले आता, बिगर लग्नाच्या आत्या. तर
आणि तुम्हाला व्हिडिओज कसे पाहायला आवडतील, जर कंटेंट एखादा सुचला की अशा अशा टॉपिकवर आम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हां तर कमेंट करा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता थोडंफार वेगळं प्रेझेंट झालोय आम्ही, सो तुम्हाला कसं वाटतंय?
हां आता हळूहळू जरा चांगलं चेहऱ्याचे ह्याचे जरा चांगले व्हिडिओ येतील, ते तर प्रोफेशनली करता येत नव्हतं, हे तर आपल्याला जरा आता वेळ देता येतोय. असं पडलेलं चिखलात पडलेलं थोबाड बिवाड असलं काही ना काय आता तुम्हाला गेटअप बघायला मिळतेनच.
पण भाऊ मी काय म्हणते की आपण शूटच्या राड्यामध्ये लय राडा घातलाय.
हां
आता प्रगती ताई ते तुम्ही बघून घ्या, <laughs> आपण मध्ये नाही पडणार.
हात तेरी की ये परे, अगं राडा करू नको, तुझी आई आल्यावर परत मला सगळं आवरायला लावीन. ती सगळं एकत्र ठेव. ती तिकडे बसली फोनवर बोलत, त्यामुळे काय करूया, हळूच कल्टी मारून जाऊया,
बीवी का दरारा.
गायब होऊया आपण. चला बाहेरच्या बाहेर तोंड धुया आणि निघूया. चला परत चल पटकन, ती राडा करायला आपल्या अंगावर येईल, चट मम्मी करील, मम्मी म्हणेन शूट करते, ती पळून जाते ती. चला जातो गुपचूप बाहेर, बाहेर नळ आहे, चला बाहेरच्या नळाला तोंड धु. तर मित्रांनो, परी कोण आलंय आज?
इंजिनियर.
तर आपलं बांधकाम फायनली कंप्लीट झालं आणि आज इंजिनियर साहेब आलेले आहेत. थोडासा हिशोब बाकी आहे. तर आपले इंजिनियरचं नाव सांगायचं आहे, आजपर्यंत सांगितलंच नाही. तर इंजिनियरचं नाव आहे बघा प्रवीण सोनवणे. आपण डिझाईन काढली होती त्यावेळेस तुम्ही काय लोकांनी व्हिडिओ बघितलाच असेल. तर सर आपलं ती कुठला चौक आहे म्हणले?
कोणतं चौक आहे?
इंदापूर.
हा, ते आपला ऑफिसचा चौक.
पांधारा चौक.
हा, पांधारा.
पांधारा चौक.
माझ्या हा ह्यांचा पांधारा चौकच ध्यानात राहत नाही बाबा. प्रत्येक वेळेस साहेबांना विचारतो कुठला चौक आहे. पांधारा चौक तिथं ऑफिस आहे सरांचं. आम्ही डिझाईन काढली, खूप छान बरे झालं व्यवस्थित आपलं काम. आणि आज थोडासा हिशोब राहिला होता, आज आलेत सर आणि दोन प्लास्टर आणि सेंटरिंगवाले <laughs> दोघांचा हिशोब राहिलेला आहे, है ना?
तर मित्रांनो, आमचा बांधकाम पप्पा काय बा?
हा, आणि सरांचा दोन्हीकडे साईट चालतात.
अं, ते पाणी निघतंय.
पुण्यातला पुण्यात पण साईट चालते आणि इकडे टेंभुर्णी साईडला पण चालते. पुण्यात कुठं साईट आहे सर आपली आता सध्या?
पुण्यामध्ये हडपसर.
हडपसरमध्ये सरांची साईट चालते आणि इकडं पण इंदापूरवर नाही एकाला आसपासचा भाग सगळा कवर. टेंभुर्णीत पण दोन तीन साईट आहेत. सर साईटला आले तरी आमच्याकडे येतात. <laughs> एकदा दोनदा आले होते का हो सर? मी अचानक आले, अहो सर तुम्ही आले पण आमची माणसं घाबरली ना बाकीची कामगार. साहेब माझ्या अचानकच आले, चुकलं का बिकलं का काय आपलं म्हणून <laughs> मला म्हणलं साहेबाला कोणी बोलवले. <laughs> तुमच्या आधी माझी चर्चा झाली होती.
पप्पा,
तर खूप छान असं हे केलं आहे. सरांची डिझाईन वगैरे सगळे लेटेस्ट असत आहेत. तर जर कोणाला डिझाईन बंगल्याची करायची असेल तर नक्की पांढरा पांढरा काय मग तुमचं
पांढरा चौक.
पांधारा चौक, पोस्ट ऑफिसजवळ.
पांधारा चौक ना, पांधारा हा हा पांधारा चौकमध्ये पोस्ट ऑफिसवर सरांचं ऑफिस आहे.
पोस्ट ऑफिसजवळ.
तर अवश्य भेट द्या ऑफिसला. आणि तुम्हाला पाहिजे तशी तुम्हाला डिझाईन चेंज करून दिले जातील. मी तर दोनदा तीनदा डिझाईन चेंज केली सरांकडून.
तर मित्रांनो, बघा, माझी एक शिडी उडली आणि आता दुसरी उडती.
ओके, तर चला bye.
Bye bye, tata, good night. गया.
किधर कोण?
मुंबई.
तर तब्येत लय डाऊन झाली. हा,
आचार पड गए.
आजारी.